बावची येथे विविध क्षेत्रात यशस्वी तरुण तरुणींचा सन्मान व सत्कार सोहळा संपन्न. बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण तरुण तरुणींचा व विशेष कार्यकारी अधिकारीपदी नेमणूक झालेल्या मान्यवरांचा सत्कार व सन्मान सोहळा संपन्न झाला. हा सोहळा श्री गणेश सेवाभावी संस्था, भारतीय जनता पार्टी व विलासराव शिंदे उद्योग समूह यांच्या वतीने घेण्यात आला. बावची गावातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात यश संपादन करून आपल्या गावाचे नाव देशाच्या पटलावरती झळकावे, अशी सदिच्छा भाजपाचे कोषाध्यक्ष रणजित माने सरकार यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. बावचीतील तेजस दिलीपराव यादव याने नेट परीक्षेत देशात 13वा क्रमांक मिळवला. कुमारी प्राजक्ता आनंदराव वायचळ हिची मेडिकल असिस्टंटपदी निवड झाली. प्रताप राजाराम पाटील याची डेंटल असिस्टंटपदी निवड झाली. विजयकुमार बंडू बामणे याची तलाठीपदी निवड झाली, तर मनोज बंडू बामणे याची सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस हेड कॉन्स्टेबलपदी निवड झाली. सागर अप्पासो पाटील याची मंत्रालय महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाली. सत्यश्री शामराव पाटील हिची परभणी तलाठीपदी निवड झाली. तर विशेष कार्यकारी दंडाधिकारीपदी निवड झालेले प्रशांतराव पाटील, स्वप्नील पाटील, किशोर पाटील, रणजित माने, रवींद्र पोखर्णीकर या सर्वांच्या मान्यवरांच्या हस्ते अथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी विलासराव शिंदे पतसंस्थेचे चेअरमन अर्जुन पाटील दादा, विलासराव शिंदे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट संतोष जाधव, विलासराव शिंदेचे व्हाईस चेअरमन मोहन भोसले दादा, उत्तम पाटील, राजाराम साळुंखे, खंडेराव गवळी, कालिंदर तांबोळी, भीमराव कांबळे, मधुकर खाडे, प्रकाश पोखर्णीकर, अमित माने, वाळवा तालुका जिल्हा प्रभारी विश्वजित पाटील, संदीप पाटील, सचिन पाटील, राज पाटील, स्वप्नील पाटील, केतन पाटील, अतुल मोहिते, किशोर यादव, अक्षय साळुंखे, रोहित देवर्डे, सूरज भोसले, प्रमोद ढोकळे, ऋषिकेश माने, अभिजित माने, कामेरीकर, रघुनाथ बावळे, राजाराम तळप, मार्केट कमिटी इस्लामपूर सदस्य मनसूर मुल्ला, निखिल माने, सत्यजित माने, रोहित माने, संभाजी माने, यशोदीप पाटील उपस्थित होते. या सोहळ्याचे खंडेराव गवळी यांनी आभार मानले.
श्री गणेश सेवाभावी सेवा संस्था या संस्थेमार्फत बावची गावातील या ठिकाणी होतकरू विद्यार्थी यांनी विविध क्षेत्रामध्ये या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. त्याच्यामध्ये तेजस दिलीपराव यादव यांनी नेट परीक्षेमध्ये देशामध्ये 13वा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर प्राजक्ता आनंदराव वायचळ यांनी मेडिकल असिस्टंटपदी या ठिकाणी निवड झाली त्यांची. त्याचबरोबर प्रताप राजाराम शिंदे यांची डेंटल असिस्टंटपदी या ठिकाणी निवड झाली आणि विजयकुमार बंडू माने यांची तलाठीपदी या ठिकाणी निवड झाली. मनोज बंडू मामने यांची सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस या ठिकाणी हेड कॉन्स्टेबलपदी या ठिकाणी निवड झाली. सागर अप्पासो पाटील कर सल्लागार व मंत्रालय महसूल सहाय्यक अधिकारी पदी या ठिकाणी निवड झाली. त्याचबरोबर सत्यश्री शामराव सुतार पोखर्णी यांची तलाठीपदी निवड झाली. या होतकरू विद्यार्थ्यांचा या सेवाभावी संस्थेमार्फत सत्कार घेण्यात आला. या सत्कारासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष रणजित बाजीराव माने यांनी अतिशय कष्ट करून या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी, या विद्यार्थ्यांच्या प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी विविध या ठिकाणी असलेले पदाधिकारी उपस्थित राहिले. या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानलं आणि अशा स्वरूपाचे सत्कार या सेवा संस्थेमार्फत आणि उद्योग समूहामार्फत घेण्यात यावेत आणि प्रोत्साहन द्यावं असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बावचीतील अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात चमकतील, वेगवेगळ्या क्षेत्रात आपला ठसा उमटवतील, बावचीचं नाव मोठं करतील याची आम्हाला निश्चितच अपेक्षा आहे. आणि तुम्ही आमच्या शब्दाला मान देऊन इथपर्यंत आलात, आमचा सत्कार स्वीकारलात, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन मी राजाराम तळप यांना विनंती करतो की त्यांनी.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.